ही गाथा आहे वेगाची, शक्तीची आणि निश्चयाची. इथे प्रत्येक sortie, हल्ला मोहीम इतिहास घडवते. प्रत्येक मिशन दंतकथा निर्माण करते. हिमालयाच्या बर्फाच्छादित शिखरांपासून ते अथांग सागरापर्यंत एक सतर्क शक्ती आकाशावर राज्य करते. वेगवान, शांत आणि अजेय. ती एक अब्ज स्वप्नांचा रक्षण करते. ती घेऊन जाते एका राष्ट्राचं सामर्थ्य. ज्यांनी तिच्या क्षेत्राला आव्हान द्यायची हिंमत केली, त्यांच्यासाठी उत्तर फक्त एकच. ही आहे भारतीय वायुसेना, Indian Air Force. जगात जे देश स्वतःचं संरक्षण आणि सामर्थ्य टिकवून ठेवतात, तेच खऱ्या अर्थाने सुपर पॉवर म्हणवले जातात. अमेरिका असो, रशिया असो किंवा चीन, सगळ्यांची ताकद त्यांच्या लष्करी दमावर टिकते. आणि आता भारताने हे सिद्ध केलं आहे की तो कोणत्याही जागतिक प्रश्नावर मागे नाही. भारताने दाखवून दिलं आहे की जर एखाद्या देशाकडे मजबूत वायुसेना असेल, तर तो कोणत्याही शत्रूला उत्तर देऊ शकतो. आज भारताने असा दबदबा निर्माण केला आहे की जग मान्य करतं, भारताकडे दुर्लक्ष करणं अशक्य आहे. आज भारतीय वायुसेना जगातील सर्वात अनुशासित आणि प्रभावी एअरफोर्समध्ये गणली जाते. आता कुठलाही शत्रू भारताकडे वाकडं बघण्याआधी हजार वेळा विचार करेल. गेल्या वर्षी आपल्या इंजिनाने खंड ओलांडले. Exercise Desert Knight twenty four point वनमध्ये अरब सागरावर सुखोई थर्टी, जॅगवार आणि ए डब्ल्यू एस एस यांनी फ्रान्स आणि युएई सोबत नवे बंध मजबूत केले. रेड फ्लॅग अलास्कामध्ये भारतीय रफाल आणि दोनशे बावन्न सदस्यीय तुकडीने इतिहासातील सर्वात लांब प्रवास करून भारतीय वायुसेनेची जागतिक पोहोच सिद्ध केली. लढाईत आणि लॉजिस्टिक दोन्हीमध्ये परतीच्या प्रवासात ग्रीस आणि इजिप्तसोबत प्रशिक्षण घेतले. डिप्लोमसी इन कॉन्ट्रेल्स म्हणजेच आकाशात लिहिलेली कूटनीती. पिच ब्लॅक ऑस्ट्रेलिया आणि धरशक्ती मलेशियामध्ये आपले सुखोई थर्टी आणि I L seventy six यांनी दाखवून दिलं की अंतर कधीच अडथळा नसतं, जेव्हा वर्चस्व टिकवायचं असतं. भारतीय महासागरात सुखोई आणि ए डब्ल्यू एस एस यांनी अमेरिकेच्या U S S Abraham Lincoln Carrier Strike ग्रुपसोबत संयुक्त सराव केला, जगातील सर्वोत्तमांबरोबरची अखंड समन्वयता दाखवताना. ब्राईट स्टार इजिप्तमध्ये भारताचा त्रिरंगा आफ्रिकेतील सर्वात मोठ्या बहुराष्ट्रीय सरावावर झळकला. आपली उपस्थिती सन्माननीय, आपली अचूकता निर्विवाद. हे फक्त सराव नव्हते, ही होती घोषणा की I A F फक्त सहभागी नाही, तर नेते आहेत. एरो इंडिया दोन हजार पंचवीस आशियातील सर्वात मोठ्या एअर शोच्या पंधराव्या आवृत्तीत ऐंशी देश, आठशेहून अधिक एरोस्पेस आणि डिफेन्स कंपन्या आणि लाखो नागरिक एकत्र आले. दोन हजार पंचवीसमध्ये ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणारे पहिले भारतीय मिशन पायलट ठरले. त्यांचा यशस्वी उड्डाण म्हणजेच I A एफच्या अंतराळ क्षेत्रातील नव्या पायोनियर भूमिकेचं प्रतीक बनला. यावर्षी भारतीय वायुसेनेने आयकॉनिक मिग ट्वेंटी वनला निरोप दिला. सहा दशकं हे विमान भारताचं आकाशातील कवच होतं. वायुसेना सलाम करते त्याच्या बासष्ट वर्षांच्या शौर्याचं आणि सेवेचं. युद्धात अग्रस्थानी, वायुसेना तंत्रज्ञानातही आघाडीवर आहे. सतत विकसित होत, सतत तयार होत. C two ninety five transport aircraft स्क्वॉड्रनमध्ये सामील झाले आणि वडोदरा असेंब्ली लाईन भारताच्या एरोस्पेस भविष्यास आकार देत आहे.
प्रत्येक नव्या विमानासोबत उधाण घेते भारताची सार्वभौमता आणि स्वदेशी ताकद. पण आपलं सामर्थ्य फक्त शस्त्रास्त्रांमध्ये नाही, ते आपल्या दयेमध्येही दिसतं. प्रत्येक संकटात पहिल्यांदा प्रतिसाद देणारी शक्ती I A F. चक्रीवादळाने उद्ध्वस्त झालेल्या ओडिशा आणि बंगालला मदत, अरुणाचलमधील गावकऱ्यांना, उत्तर काशीतील यात्रेकरांना आणि सिक्कीममधील पर्यटकांना बचाव, पूरग्रस्त पंजाब आणि जम्मूला पुरवठा कायम ठेवत, मनालीच्या कढ्यावरून केलेले बचाव, म्यानमार, अफगाणिस्तान, इस्रायल आणि इराणमधील जीवघेण्या परिस्थितीत केलेल्या सुटका मोहिमा. I A एफच्या विमानांनी अन्न, औषधं आणि आशा पोचावल्या. मँडलेपासून काबूलपर्यंत, बटांगापासून बायमोरपर्यंत आपला मिशन एकच: वाचवणं, सेवा करणं आणि संरक्षण करणं.
पाकिस्तान से आए आतंकियों ने हमारी बहनों बेटियों का सिंदूर उजाड़ा. ये नया भारत है, किसी की परमाणु धमकियों से डरता नहीं.
जेव्हा निर्णयाची वेळ येते, तेव्हा फक्त शूरवीरच आकाशात झेप घेतात. भूमीवर स्टील जागं होतं, मिसाईल सज्ज होतात, रडार फिरू लागतात. प्रत्येक तपशील मोजलेला, प्रत्येक हालचाल अचूक, कारण आम्ही जन्मलो आहोत ह्या क्षणासाठी. ब्रीफिंग रूममध्ये रणनीती आखली जाते, पायलट सज्ज होतात, इंजिन गरजतात, सामर्थ्य उफाळतं आणि आकाशात उडतं भारताचं निश्चय. लक्ष निश्चित, आदेश दिले जातात. क्षणात प्रकाश झळकतो आणि अचूकतेचं रूप घेते अग्नी. शत्रू शांत होतो आणि जग जाणतं, भारताची पोहोच अमर्याद आणि अचूकता अतुलनीय. अलास्कापासून ऑस्ट्रेलियापर्यंत, बेहलपासून पठाणकोटपर्यंत, आपत्तीपासून रणांगणापर्यंत भारतीय वायुसेनेने आपलं ब्रीद जगलं आहे. अजेय वर्चस्वात, अभेद्य संरक्षणात, अचूक अंमलबजावणीत. हीच आहे Bharatiya Vayu Sena. तर मित्रांनो, या विषयावर तुमचं मत काय आहे? खाली कमेंटमध्ये जय हिंद जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.